नमस्कार मंडळी, मी कवयित्री देवकन्या कांबळे गायकवाड आणि आज आपल्यासमोर एक प्रेरणादायी कविता घेऊन आले आहे. त्या कवितेचं नाव आहे छेडून स्वप्न सारे. म्हणजे सगळ्यांच्याच आयुष्यात जे पण आज तागायत पुढं गेलेले आहेत त्यांना म्हणजे खूप म्हणजे खूप कष्ट करावे लागले. म्हणजे अभ्यास असू द्या, कुठलं तरी काम असू द्या, कुठलं तरी म्हणजे एक साधन ब म्हणजे कुठली तरी एखादी वस्तू बनवली आहे आणि त्याला यश मिळालं आहे. म्हणजे आणखी आपण अभ्यास करतो आहे आणि आपल्याला पुढं जायचं आहे, पण आपल्याला आजूबाजूच्या परिसरातले किंवा घरचेच, काही वेळा घरचेसुद्धा लोक आपल्या स्वप्नाच्या आड येतात आणि मग आपण थोडंसं डिमोटिवेट होतो. मग आपले स्वप्न आपण तिथेच ठेवायला निघतो. आपण काय केलं पाहिजे ह्या कवितेतून मी तुम्हाला म्हणजे कविते कवितेद्वारे मांडते आणि कवितेला सुरुवात करते. कवितेचं नाव आहे छेडून स्वप्न सारे. बघा ना, म्हणजे काही लोकांना असं वाटतं ह्याने पुढे गेलंच नाही पाहिजे, मग ते आपण अयशस्वी कसे होऊ हे म्हणजे ह्याचीच वाट बघत असतात आणि मग आपण थोडेसे नाराज होतो. ती कविता ऐकावी असं मला वाटतं. छेडून स्वप्न सारे लोकांस काय मिळाले, छेडून स्वप्न सारे लोकांस काय मिळाले, हरले नाही अजून हे त्यांना नाही कधीच कळले, हरले नाही अजून हे त्यांना नाहीच कधी कळले. लोकांस वाटले असावे, लोकांस वाटले असावे शिल्लक स्वप्नच उरले नाही, लोकांस वाटले असावे शिल्लक स्वप्नच उरले नाही, हळुवार पावले होती, हळुवार पावले होती हे कुणास दिसले नाही, हळुवार पावले होती हे कुणास दिसले नाही. बांधली गाठ माझ्या स्वप्नांची कधीच नाही, बांधली गाठ माझ्या स्वप्नांची कधीच नाही. म्हणजे बघा, आपलं स्वप्न तर आहे मनात, मग आपण गाठोड्यात स्वप्न बांधलं आणि ठेवलं एका कोपऱ्यात, असं नाही करायचं हं. म्हणजे बांधली गाठ माझ्या स्वप्नांशी कधीच नाही, जरी वाटले लोकांस काही स्वप्नांना ठाव आहे ते. म्हणजे लोकांना काहीही वाटू द्या, पण आपल्या स्वप्नांना माहीत असावं की आपल्याला काय जाय कुठे कराय कुठे काय करायचं आहे आणि कुठपर्यंत जायचं आहे. आनंद ठेवून मनात चेहऱ्यावर भाव नव्हता कसला, आनंद ठेवून मनात चेहऱ्यावर भाव नव्हता कसला, म्हणूनच जो तो म्हणूनच जो तो मजकडे पाहून फसला. म्हणजे चेहऱ्यावर तर आनंद दाखवायचा आणि जे पण काय करायचं आहे मनात ठेवायचं आणि आपले स्वप्न म्हणजे हळूवार पावलाने पुढे नेत जायचं.
गुपित होत्या साऱ्या गोष्टी कुणास का सांगाव्या, गुपित होत्या साऱ्या गोष्टी कुणास का सांगाव्या, रहस्यमय होईल जीवन भविष्य आपण घडवावे. भविष्य रहस्यमय होईल जीवन भविष्य आपणच घडवावे. म्हणजे बघा, जे काय आस जे काय मनात ठेवलं आहे आपण पूर्ण करत राहिलं, त्यांना एक वाटेल की बाबा म्हणजे ह्याच्या आयुष्यात काहीतरी आहे, काय असेल बरं. त्यांना तर माहीत माहीत होईपर्यंत आपलं यश आपल्या हातात मिळालं पाहिजे आणि आपण पुढे गेले पाहिजे. धन्यवाद. कविता आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि एक.